मी रामचंद्र शिनपडू शिरार, माजी सरपंच, खडकदेवळा खुर्द. या लोकसभेचा मतदानाचा हक्क प्रत्येक व्यक्तीने बजावलाच पाहिजे, हा त्यांचा पुरुषार्थ यामध्ये. आणि या मतदानाच्या हक्काच्या संदर्भामध्ये बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे की प्रत्येकाने मतदान केले केलंच पाहिजे बा, हा त्याचा सिद्धांत हक्क आहे. आणि याप्रमाणे मी आज रोजी खडकदेवळा खुर्द येथील या गावा बूथवर जाऊन मतदान करून आलेलो आहे. को- कोणत्याही पक्षाचं मतदान करा, पण मतदानाविना वंचित कोणीही राहू नका.
कुठल्या लोकसभेमध्ये येतं आपलं मतदान?
जळगाव लोकसभे मतदारसंघात.
काय सांगाल तुम्ही जनतेला?
की मतदान केल्याशिवाय कोणीच वंचित राहू नका बा. प्रत्येकाने मतदानाचा आपला हक्क बाबासाहेबांच्या संविधानाप्रमाणे अनुसरून तो बजावलाच पाहिजे, ह्या मताचा मी.
मी हनीफ शेख. समजा भारतीय लोकांना सांगतो की आपला हा मतदानचा अधिकार हा आपला लय मोठा अधिकार आहे. नीता अंबानी असो का एक फडका मारणारी लेडीज असो, हे दोघे एक समान आहे. हे आपल्याला दिलेला अधिकाराचा पूर्ण पूर्ण आपण फायदा उचलावे आणि मतदान करावे.
कुठल्या मतदारसंघामध्ये येतात आपण?
आम्ही जळगाव मतदारसंघामधून येतो. आपल्या जळगाव जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना मी आवाहन करतो की मतदानाचा अधिकार आपण मतदान करावा.
मी नथुलाल फुलचंद तेली, राहणार खडकदेवळा खुर्द, तालुका पाचोरा इथून बोलत आहे आणि सर्व आपल्या भारतीय जनता यांना कळकळून विनंती करून बोलत आहे की आपला जो मतदानाचा जो जो हक्क आहे तर प्रत्येकाने आपल्या मनापासून, कारण हा जर कधी अधिकार आपण नाही वाजवला तर एखाद्या वेळेस असं देशाचं भवितव्य धोक्यात जाऊ शकतं. म्हणून माझ्या भारतीय बंधू आणि भगिनींना प्रेमाची कळकळीची विनंती आहे की आपला मतदान आपण प्रत्येकाने आपल्या मनापासून बजावला पाहिजे, आपला हक्क निभावला पाहिजे, वाया न जाता प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे. जय हिंद.
मी नवल दाभाडे, खडकदेवळा खुर्दा इथला नागरिक. तरी मी माझा मतदानाचा हक्क मी बजावला आहे. तरी मी विनंती करतो सर्वांना की तुम्ही तुमचा हक्क अ, पूर्ण इमानदारीने बजवायचा आणि देशाच्या विकासामध्ये आपला हातभार लावायचा.
कुठल्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतं?
अ, मी अ, जळगाव लोकसभा मतदारसंघातून आहे.
काय सांगाल तुम्ही?
मी माझं असं म्हणणं आहे की अ, सर्वांनी आपला जो मतदानाचा हक्क आहे तो सर्वांनी बजवावा बा आणि देशाच्या विकासामध्ये आपला हातभार द्यावा.
बोला.
मी गजानन भाऊ मंगरुळे, खडकदेवळा, लोकसभा जळगाव. आज रोजी होत असलेल्या मतदान मी माझा हक्क बजावला आहे. तरी हा लोकशाहीचा उत्सव असून प्रत्येकाने आपल्या पसंतीचा उमेदवाराला जाऊन तिथे आपलं अमूल्य किमतीचं मतदान करावा, कारण सर्वसामान्य माणसाच्या मतदानाला बी तेवढाच अधिकार आहे आणि सर्वात उंच जा माणसाच्या पदावर बसलेल्या माणसालाच्या मतदानाला पण तेवढाच अधिकार आहे. हा लोकशाहीचा उत्सव आहे. प्रत्येकाने आपला अधिकार बजावलाच पाहिजे आणि आपण मतदान करत नाही आणि चुकीचे लोक निवडून येतात, मग आपल्या देशाचा विकास होत नाही. म्हणून आपल्या प्रगत देशाचा विकास होण्यासाठी आपण आपला जो कोणी उमेदवार असेल पसंतीचा त्याला मतदान केलेच पाहिजे. हा अमूल्य किमतीचं मत आहे. तरी मी सर्वांना अपील करतो की सर्वांनी आपल्या मतदान बूथवर जाऊन मतदान करावा, ही आग्रहाची विनंती. आपला अधिकार, आपला हक्क प्रत्येकाने बजावलाच पाहिजे.